हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात sansarika food चॅनल आणि आज आपण बघणार आहोत चटपटीत आंबेडाळ म्हणजेच कैरीची डाळ. खूपच टेस्टी लागते, नक्की घरी ट्राय करून बघा. आणि जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा, जे मी शेअर केलेल्या रेसिपीज तुम्हाला लगेचच मिळतील. चला तर मग सुरू करूया. इथे मी एक कैरी घेतली आहे, तिचे आपण साल काढून ती किसून घेणार आहोत. आपली कैरी किसून रेडी झाली आहे. इथे मी एक छोटी वाटी चणा डाळ चार ते पाच तास भिजत ठेवली होती. आता आपण घेऊया एक मिक्सरचं भांडं. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकणार आहोत दहा ते बारा लसूण पाकळी, चवीनुसार हिरवी मिरची, इथे मी दोन मिरच्या घेतल्या आहे, थोडीशी कोथिंबीर. आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकणार आहोत भिजवलेली चणा डाळ. ही चणा डाळ खूप छान लागते, नक्की घरी ट्राय करून बघा. आणि ही पाणी न टाकताच थोडीशी जाडसर वाटून घ्यायची आहे. आपली डाळ वाटून रेडी झाली आहे. आता ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशीच सर्व डाळ आपण वाटून घेऊया. आता आपण ती छान मिक्स करून घ्यायची आहे. इथे जर डाळ वाटून दोन वाट्या झाले तर त्यासाठी आपण एक वाटी हा कैरीचा किस टाकणार आहोत. कैरी जर खूप आंबट असेल तर थोडी कमी टाका. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार साखर. साखरसुद्धा कैरी जर खूप आंबट असेल तर साखर थोडी जास्त टाका, आंबट नसेल तर थोडी कम कमी टाका. आता आपण यामध्ये टाकलं आहे मीठ आणि कोथिंबीर. आपण फोडणीमध्ये सुद्धा कोथिंबीर टाकणार आहोत, पण कच्ची कोथिंबीरसुद्धा खूप छान लागते. आता आपण फोडणी बनवून घेऊया. यासाठी कडल्यामध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग, थोडीशी कोथिंबीर, थोडीशी हळद कलर येण्यापुरती. आता आपण ही फोडणी डाळीवर टाकणार आहोत आणि लगेचच झाकण ठेवून द्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटासाठी आपण लगेचच झाकण ठेवूया.
दोन ते तीन मिनिटांनंतर पुन्हा ते मिक्स करून घ्यायचं आहे. आपली डाळ रेडी होईल. उन्हाळ्यामध्ये नक्की घरी ट्राय करून बघा, पित्ताचा त्रास हा खूप कमी होतो. आता आपण ती सर्व करूया. नक्की घरी ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कळवायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.